साई मोबाईल गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, 12 वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट.
खरेदी एक, ऑफर अनेक.
Samsung, Oppo, Vivo, MI, iPhone, Realme, OnePlus यासारख्या ब्रँडेड मोबाईल्सवर भरघोस डिस्काउंट व फायनान्सही उपलब्ध. चला तर मग, जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग.
आमचा पत्ता: सुपर मार्केट, भारत नॉवेल्टी शेजारी, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
गडहिंग्लज शहराच्या विकास आराखड्याची अंमलबजावणी नामदार मुश्रीफ साहेबांनी आपल्या विकास निधीतून करत असताना गडहिंग्लज शहरातील जनता दलाच्या काही कार्यकर्त्यांनी गडहिंग्लज नगर परिषदेमध्ये जाऊन त्या ठिकाणी चर्च रोडच्या ठिकाणी होणाऱ्या भाजी मंडई आणि शिव क्वार्टर्सच्या कामाला विरोध केला. आणि त्यांनी विरोध करताना एक लक्षात घ्यायला पाहिजे होतं, कारण त्या ठिकाणी केलेली वृक्षतोड ही वृक्ष लागवडीची वृक्षतोड केलेली आहे आणि त्यांना हा विकास रोखायचा आहे म्हणून त्यांनी पक्षीप्रेमीचा मुद्दा घेऊन याला विरोध केला. हा केविलवाणा प्रयत्न ते करत आहेत, तो हास्यास्पद आहे. कारण वृक्ष लागवड ही वृक्ष तोडण्यासाठीच असते. त्या ठिकाणी असणारी निलगिरीची झाडं या अगोदरी आम्ही जनता दलात असताना दिनकरराव शिंदे विद्यालयाच्या जागेमध्ये याहीपेक्षा मोठ्या आकाराची झाडं होती, ती विकासाच्या नावाखालीच तोडली गेली ना, मग ती घेतली कुणी? मग आज तुम्हाला तो ठेका मिळत नाही म्हणून तुम्ही त्याला विरोध करता का? हा प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात आज गडहिंग्लज शहरामध्ये हा चर्चेचा विषय आहे. हे ह्यांना मिळत नाही म्हणून विकास कामाला विरोध करायचा का? अशा पद्धतीचं जे विरोधाला विरोध करायचं राजकारण जे चाललेलं आहे ते यांनी थांबवावं. राहिला भाजी मंडईचा प्रश्न, आत्ता जी भाजी मंडई आहे त्या ठिकाणीच्या काही लोकांना हे हाताशी धरून त्या ठिकाणी सुविधा नाही असं म्हणतात, पण ज्या वेळेला जनता दलाची सत्ता होती त्यावेळेला त्या ठिकाणी सुविधांची वानवा होती की नाही? मग ती तुम्ही का संपवली नाही त्यावेळेला? हा माझ्यासह मलाही पडलेला प्रश्न आहे. मग आत्ताच का तो प्रश्न उकरून काढला? म्हणजे तुम्हाला केवळ आणि केवळ मुश्रीफ साहेबांना विरोध करायचा आहे, गडहिंग्लजचा विकास खुंटवायचा आहे असं यातून दिसतंय आणि हे गडहिंग्लजची जनता सहन करणार नाही. या माझ्या या जनता दलाच्या मित्रांना विनंती आहे, तुम्ही जरूर विकासाच्या दृष्टीनं भांडावं, विकास करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करावेत. आज या महाराष्ट्रामध्ये फक्त यांच्याकडं कोल्हापूर जिल्ह्याचे खासदार शाहू महाराज साहेब इतकेच आहेत, त्यांच्याकडनं तुम्ही प्रचंड प्रमाणात निधी आणा. ज्याप्रमाणे जनता दलाच्या सत्ताच्या काळामध्ये खासदार मंडलिकांनी जवळजवळ 59 कोटीचा निधी दिला, मुश्रीफ साहेबांनी 125 कोटीचा निधी दिला.
जसं त्यांनी दिला तसं याही मंडळींनी शाहू महाराजांच्याकडून गडहिंग्लजच्या विकासासाठी जरूर निधी आणावा. त्याला राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भाजप असेल आणि शिवसेना शिंदे गट असेल, आम्ही निश्चितपणे यांच्या पाठीशी राहू. पण आज जे हे राजकारण करत आहेत याला आणि प्रशासनाला त्यांनी जे वेठीस धरायचा प्रयत्न चालला आहे हे मोडून काढण्यासाठी गडहिंग्लजचा प्रत्येक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता हा प्रशासनाच्या पाठीमागे राहील आणि मुश्रीफ साहेबांचा विकास निधीचा पुरेपूर वापर या गडहिंग्लज शहरासाठी आम्ही करू अशी मी ग्वाही देतो.
हा आराखडा मंजूर झाला त्यावेळेला तुम्ही स्वतः नगरसेवक होता, त्यावेळची परिस्थिती जरा सांगा.
हो. त्यावेळेला गडहिंग्लज विकासाचा आराखडा मंजूर झाला त्यावेळेला जनता दलाची सत्ता होती, मीही त्यामध्ये घटक होतो. आणि त्यावेळेला ह्या ज्या आत्ता जे जे ठरलेलं आहे, ज्या विकासाच्या ठिकाणी ज्या योजना राबवायच्या ठरलेल्या आहेत त्यावेळेला ठरलेला होता, पण निधी आणायला थोडा आम्ही कमी पडलो म्हणून हे झालं नाही. पण आत्ता नामदार मुश्रीफ साहेबांनी गडहिंग्लज शहरावरील विशेष प्रेम असल्याकारणानं त्यांनी भरघोस निधी दिला, त्यामुळं हे आता मार्गी लागत आहे आणि ह्याला त्यांनी विरोध करू नये.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.